भाऊ, तू इंस्टाग्राम डॉट कॉम टाईप करतोस आणि सेकंदात सगळं उघडतं ना? पण आतमध्ये काय चालतंय, कधी विचार केलास का? जर हे समजलं तर तू वेब डेव्हलपर बनण्याच्या पहिल्या पायरीवर आहेस. वेबसाईट म्हणजे एक डिजिटल घर, जिथं फोटोज, व्हिडिओज, कॉन्टेंट ठेवलेलं असतं आणि लोक डब्ल्यू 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 टाईप करून भेट देतात. स्टेप एक, ब्राउझर म्हणतो, मला इंस्टाग्राम दाखव. स्टेप दोन, डी एन एस शोधतो की इंस्टाग्राम डॉट कॉम कुठं आहे. तो ॲड्रेस देतो, सर्व्हरचा I P. Step तीन, ब्राउझर त्या सर्व्हरला मेसेज पाठवतो, भाऊ, होमपेज दे. ही H T T P request. Step चार, सर्व्हर म्हणतो, हे घे माझं page. H T M L, C S S, J S सगळं पाठवतो. ही H T T P response. Step पाच, ब्राउझर तो कोड वाचतो आणि रेंडर करतो. एच टी एम एल म्हणजे काय दिसणार, सी एस एस म्हणजे ते कसं दिसणार आणि जे एस म्हणजे काय चालणार. बस, एवढंच आहे मॅजिक. ब्राउझर विचारतो, डी एन एस सांगतो, सर्व्हर देतो आणि ब्राउझर दाखवतो. समजलं हे एकदा, तर वेब डेव्हलपर बनायचा रस्ता सुरू झाला भाऊ.